नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रात महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये पनवेल या ठिकाणी आज 7,000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव झाला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट नाशिक असेल, पुणे असेल, अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, संगमनेर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो बाजारभाव आपल्यासाठी घेऊन आलो आहे. सर्वात आधी मोठी अपडेट, महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारभावामध्ये अजून मोठी वाढ होणं अपेक्षित आहे. आज नारायणगाव या ठिकाणी 7,000 रुपये प्रति क्विंटल म्हणजे 1,400 रुपये जाळीप्रमाणे बाजारभाव झालेला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील लेटेस्ट अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. गेल्या काही दिवसामध्ये 60 रुपये 70 रुपयापर्यंत बाजारभाव आपल्या मार्केटमध्ये मिळालेला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट आढावा आपण चॅनलच्या माध्यमातून जाणून घेऊया. आपल्या चॅनलच्या माध्यमातून रेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉन दाबून प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ चॅनलच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतील. आजचा बाजारभाव जर बघितला तर 40 ते 70 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. अहिल्यानगर असेल, पुणे असेल, त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या ठिकाणी नागपूर असेल, 50, 60, 70 रुपये प्रति किलोचा बाजारभाव आहे. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा बाजारभाव बघायचा आहे. कोल्हापूर मार्केट 290 क्विंटलचा आवक आलेली, 1500 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये. 15 ते 45 रुपयाचा बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. सरासरी दर 15 ते 45 रुपये कोल्हापूर या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. संगमनेर मार्केट 741 क्विंटल आवक आलेले, 750 ते 3750 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर या शहरामध्ये. सरासरी दर 75 750 ते 3750 आहे. नारायणगाव 340 क्विंटल आवक आले, 3500 ते 7000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नारायणगाव शहरामध्ये. सरासरी दर 35 ते 70 रुपये आहे. यानंतर पनवेल 1180 क्विंटल आवक आले, 6000 ते 7000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल शहरामध्ये 60 ते 70 रुपयाचा बाजारभाव आहे. पुणे मार्केट 2003 क्विंटल आवक आले, 2000 ते 3500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, 20 ते 35 रुपये प्रति किलो पुणे येथील आजचा बाजारभाव आहे. त्यानंतर नागपूर 700 क्विंटल आवक आले, 4500 ते 5000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये. सरासरी दर 45 ते 50 रुपये आपल्याला नागपूर येथील बाजारभाव सांगता येईल. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा अपडेट. कोल्हापूर 45 रुपये, श्रीरामपूर 3000 रुपये, अकलूज 3500 रुपये, पुणे 3500, पुणे मोशी 4000, सातारा 3500 रुपये, त्याचबरोबर पाटण 1150 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. पुणे खडकी 2000, पुणे मोशी 4000, कामठी 4235, पनवेल 7000 रुपये, सोलापूर 3000, नागपूर 5000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे बाजारपेठेतील आजचा बाजारभाव.